Welcome back to my channel. नमस्कार, आता मी गुळातील लडगी लाडूची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. साधा गूळ, चिक्की गूळ, मोतीचूर बुंदी, काजू, बेदाणे, बदामाचे काप, कॅरबीज, पिस्त्याचे काप, खसखस, मीठ, तूप व वेलदोडे जायफळची पावडर. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. गॅस ऑन करून घ्यायचा आहे व पातेलं ठेवायचं आहे व यामध्ये अर्धा किलो जो घेतलेला आहे तो साधा गूळ घालायचा आहे. नंतर चिक्की गूळ अर्धा किलो घालायचा आहे. हे 1 किलोचं मी प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला अर्धा किलो बुंदीचे करायचे असतील तर तुम्ही पाव पाव किलो चिक्की गूळ, पाव किलो साधा गूळ घेऊन करू शकता. आता ह्यामध्ये पावच वाटी पाणी घालायचं आहे व हे मंद आचेवर एक 10 मिनिटं ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर करायचं नाही. आता इथं आपले 10 मिनिटं झालेले आहेत. हे पहा किती छान आपला गूळ मेल्ट झालेला आहे. आता याचा पाक तयार झाला आहे काय ते बघायचं आहे. हे बघा, इथं मी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडा पाक घालून पाक तयार झाला काय ते पाहणार आहे. हे पहा, आता अशी व्यवस्थित ही गोळी हातात फिरली पाहिजे इथपर्यंत असा पाक तयार झालेला आहे आता आपला. हे पहा, असं व्यवस्थित ही गोळी हातात फिरली पाहिजे, मग आपला पाक तयार झाला असं समजायचं आहे. आणि हे भांड्याला मारून बघायचं आहे. ते पहा, आवाज आलेला आहे. तर आता माझा पाक रेडी झालेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालणार आहे, 2 चमचे वेलदोडे जायफळची पूड घालणार आहे व आता मी गॅस बंद करून घेणार आहे. एक मी 10 मिनिटं लो फ्लेमवर हे पाक करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी 1 किलो बुंदी घालणार आहे. 1 किलो मी बुंदी घातलेली आहे आता यामध्ये व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. व आता ह्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स घालणार आहे. पिस्ता, कॅरबीज, बेदाणे, काजू व बदामाचे काप. आता यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहे व व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घेणार आहे व मी 5 मिनिटं असं हे ठेवणार आहे. त्यानंतर मग लाडू वळायला सुरू करणार आहे. इथं आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आता मी लाडू वळायला सुरू करणार आहे.
हे लडगीचे लाडू माझे खूप फेमस आहेत. याची परदेशात सुद्धा खूप मागणी आहे. आता इथं मस्त आपले गुळातील लडगी लाडू वळून झालेले आहेत. आता या लडगीला मी वरून खसखस लावणार आहे व सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, अशी खसखस लावायची आहे जेणेकरून त्याला एक वेगळा लुक येतो, खूप सुंदर दिसतात. आता आपले मस्त असे गुळातील लडगी लाडू तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते बघा. आणि हे लाडू जवळजवळ 4 महिने आरामात टिकतात, त्यामुळं लाडू हे तुम्ही भरपूर प्रमाणात केला तरी चालेल. आता मी 1 किलो बुंदीचे हे लडगी लाडू केलेले आहेत. त्यामध्ये 80 ते 85 लाडू होतात या साईजचे. घरी ट्राय करून बघा व कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.